नमस्कार, S Prime News आपल्या सर्वांचं स्वागत. संगणकी युगामध्ये सोशल मीडियाचा वापर अधिक वाढल्याने संसारात भांडणं होऊ लागलेत. त्यामुळे कुणाचा ना कुणाचा बळी चालल्याच्या घटना रोज घडू लागले. अशीच घटना बिहारच्या बेगुसरायमध्ये घडली आहे. पतीने पत्नीला इंस्टाग्रामवर रील्स बनवण्यास विरोध केल्याने पत्नीने थेट नवऱ्याचा गळा आवळून खून केला आहे. इंस्टाग्राम रील्स बनवण्यापासून रोखल्याच्या कारणावरून बिहारमधील बेगुसराय येथे एका महिलेने पतीची हत्या केली आहे. ही महिला इंस्टाग्राम रील्ससाठी व्हिडिओ बनवत होती, ज्याला तिच्या पतीने विरोध केला होता. त्यामुळे महिलेचा राग अनावर झाला आणि तिने तिच्या घरच्या मंडळीच्या मदतीने नवऱ्याची हत्या केली आहे. काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. ही घटना खोडबंदपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या पापोत गावात घडली आहे. महेश्वर कुमार रे असे मृताचे नाव असून तो समस्तीपूर जिल्ह्यातील नरहान गावचा रहिवासी आहे. पाफोत गावातील असलेल्या राणी कुमारीने सहा वर्षापूर्वी महेश्वरशी लग्न केलं होतं. महेश्वर हा कोलकाता येथे मजुरीचे काम करत होता आणि काही दिवसांपूर्वीच तो आपल्या गावी परतला होता. त्याची पत्नी राणी कुमारी ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवायची. ती सासरीच राहत होती. ती सासरी गेल्याचे कळताच तो पाफोत येथे त्याच्या घरी गेला. इंस्टाग्राम रील्सवरून त्याचे आणि पत्नीमध्ये भांडण झाले. तिने घरच्यांच्या मदतीने महेश्वरचा गळा दाबून खून केला. मृताच्या भावाने रात्री उशिरा महेश्वरला कोलकाता येथून फोन केला आणि फोनवर कुणीतरी दुसऱ्याच व्यक्तीने उत्तर दिले. तेव्हा ही घटना उघडकीस आली. भावाने त्याच्या वडिलांना ताबडतोब पाफोत गावात जाण्यास सांगितले, जिथे नवरा हा मृतावस्थेत आढळला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले. त्यानंतर त्याच्या पत्नीला आणि माहेरच्या लोकांना पोलिसांनी अटक केली आहे.